मित्रांनो नमस्कार. आपण पाहताय बोलकी भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनेल आणि मी तुमचा सर्वांचा मित्र विजय आपलं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्रातलं राजकारण आपल्याला माहीतच आहे कशा पद्धतीने अँगल घेत असतो. नेहमीच वेगवेगळे विषय आपल्या समोर ट्विस्टद्वारे येत असतात. मित्रांनो, आता सगळ्यात महाराष्ट्रामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट काय झालेली माहिती आहे का? महाविकास आघाडी ही खूप मागं पडली आणि महायुती खूपच पुढे गेलेली. खरं तर महाविकास आघाडीला इतकं मागं पडणं हे महाविकास आघाडीसाठी धोक्याचं आहे आणि महायुतीला इतकं पुढे जाणं हे महायुतीसाठी धोक्याचं आहे. एकशे जे काही दोनशे बत्तीस जागांचं त्यांना जे काही मिळालं, इतकी अपेक्षा त्यांनी केलीच नव्हती आणि त्यांना इतकं नको पण होतं. म्हणजे राष्ट्रवादी सॉरी भाजपलाही एकशे बत्तीस जागा भाजपला स्वतःलाही नको होत्या. म्हणजे भाजपला स्वतःला हव्या असल्या तरी बाकीच्या मित्रपक्षांना त्यांना एवढ्या जागा मिळणं हे सगळ्यात मोठा धोका सध्या महायुतीतल्या जे दोन पक्ष आहेत बाकीचे, शिवसेना शिंदे गट आणि शिवसेना अजित पवार गट, या दोघा सॉरी राष्ट्रवादी अजित पवार गट, या दोघांना या ठिकाणी खूप मोठा धो धोका निर्माण झालेला आहे, तो धोका प्रस्थापित झालेला आहे. कारण ऑलरेडी एकशे बत्तीस आमदार बीजेपीकडे सध्या आहेत आणि बीजेपीकडे बाकीचे सुद्धा लोक गोळा करून त्यांचेच पाच सहा आमदार यांच्यामध्ये पेरलेले आहेत. सो हे सगळे मिळून ते कसे बसे बहुमतापर्यंत जातात. पण सगळ्यात महत्वाचा विषय मित्रांनो, याच्यामुळं यांना ह्या दोन पक्षांची म्हणावी तितकी गरज लागत नाही, म्हणावा तितका यांचा विषय येत नाही. म्हणूनच देवेंद्र फडणवीस यांनी एक गेम खेळली. ती गेम काय आहे हेच आपण या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही पाहताय बोल की भावा आणि मी विजय, पुन्हा एकदा तुमचं स्वागत. झाले असं मित्रांनो, आपण बीडमधली परिस्थिती सगळ्यांनी समजून घेतली असेल. बीडमध्ये जे वातावरण तयार करण्यात आलं आणि बीडमध्ये जे संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणाचा एक विषय हातात घेऊन तिथले बीजेपीचे आमदार सुरेश धस यांनी न भूतो ना भविष्य एवढा गदारोळ या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माजवला. संतोष देशमुख हत्याकांड प्रकरण झालं आणि संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणावरती ज्या पद्धतीनं बोलणं अपेक्षित होतं त्याच्या खूप जास्त पद्धतीनं सुरेश धसांनी अगदी सरकारच्या विरोधातही बोलायला सुरुवात केली. त्याच्यामध्ये त्यांनी सगळ्यात महत्वाचा पॉइंट धरला तो राष्ट्रवादी अजित पवार गटाचे धनंजय मुंडे. धनंजय मुंडेंनी ज्या पद्धतीनं तिथलं राजकारण केलंय, धनंजय मुंडेंची उभारी घेण्याचा काळ आणि धनंजय मुंडेंना डॅमेज करण्याचा काळ हा एक सोबतच आला. आणि याच ठिकाणी ज्या पद्धतीनं सुरेश धसांनी धनंजय मुंडेंवरती आरोप केले आणि धनंजय मुंडेंवरती आरोप केल्यामुळे एकटे धनंजय मुंडे बदनाम झाले नाहीत, तर संपूर्णपणे अजित पवार गटाची जी राष्ट्रवादीची जी काही तिथली फळी होती ती संपूर्णपणे बदनाम झाली आणि तिथला राष्ट्रवादी अजित पवार गट हा पूर्णपणे नेस्तनाबूत झाल्यासारखी परिस्थिती निर्माण झाली. कारण तिथले प्रकाश सोळंके अजित पवार गटाचे आमदार आहेत, विजयसिंह पंडित अजित अजित पवार गटाचे आमदार आहेत आणि धनंजय मुंडे हे एक अजित पवार गटाचे आमदार आहेत. या तिघांना सुद्धा या तिघांचा एकमेकांमध्ये मेळ नाही, ताळमेळ नाही, कोणाकोणाशी काही संबंधही नाही. इतका पद्धतीनं त्या ठिकाणी बेबनाव केला आणि राष्ट्रवादी अजित पवार गट कसा तिथं नेस्तनाबूत होईल याची त्या ठिकाणी सुरेश धसांनी योग्य ती काळजी घेतली. हेही होतंय आणि तेही होतंय. एकीकडे संतोष देशमुखांना न्याय सुद्धा मिळतोय आणि एकीकडे धनंजय मुंडेंचं राजकीय करिअर सुद्धा संपल्यात जमावतंय. आणि बरोबर पंकजा मुंडेंचे, पंकजा मुंडेंनाही तिथून बाहेर काढलं, बीडमधून बाहेर काढून कुठे जालनासारख्या ठिकाणी पाठवलं. जिथं मनोज जरांगे पाटलांचा विषय तिथं पंकजा मुंडे गेल्यात. आता तिथे काय होईल ते आपण पुढे समजूनच घेऊया. आणि दुसरा एक विषय समजून घ्यायचा आहे तो म्हणजे शिवसेनेच्या महाड सॉरी महाड रायगड आणि त्या पट्ट्यातल्या अलिबाग ह्या साईडच्या म्हणजे थोडक्यात कोकणातील आमदारांना तटकरे, सुनील तटकरेंच्या विरोधात ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी बोलायला भाग पाडले किंवा तो विषय घडवून आणला पालकमंत्री पदाबद्दल, तो सुद्धा या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांचं चाललेलं अत्यंत व्यवस्थित डोकं आहे आणि या डोक्यातून सुकल्पित संकल्पना त्यांच्या डोक्यातून आली आणि त्या ठिकाणी यांच्या यांच्यामध्ये उमरी तुमरी त्या ठिकाणी लागली. ज्या पद्धतीने शिवसेनेचे आमदार तिथले तटकरेंवरती आरोप करतायत, तटकरे एकमेव खासदार आहेत राष्ट्रवादी अजित पवार गटाचे, त्यांच्यावरती आरोप करतायत की त्यांनी आमच्या विरोधात काम केलं आणि ते अजूनही आमच्याच विरोधात आहेत, त्यांचं त्यांचं आम्ही खूप जवळपासून काम केलं परंतु त्यांनी आमच्या विरोधात काम केलं. आणि या सगळ्या गोष्टी इतक्या वेगळ्या पद्धतीने जातात. एकीकडे धनंजय मुंडे डॅमेज होत आहेत, एकीकडे धनंजय मुंडेंचं करिअर संपल्यात जमा होतंय आणि एकीकडे सुनील तटकरे आणि त्यांच्या कन्या आदिती तटकरे यांच्यावरती शिंदे गटानं त्या त्या तिथल्या सगळ्या आमदारांनी, कारण तिथले चार आमदार हे शिवसेना शिंदे गटाचे आहेत, सो त्याच्यामुळं तिथं त्यांची ताकद जास्त आहे. परंतु त्यांची ताकद जास्त असताना देखील त्यांचा तिथला एक कॅबिनेट मंत्री असताना देखील त्यांनी आदिती तटकरेंना तिथलं पालकमंत्रीपद दिल्यामुळं तो सगळा विषय झालेला आहे. सो त्याच्यामुळं इथं एकच समजतं की अजित पवारांच्या गटाला बाहेर काढण्यासाठी जो काय सोयीस्कर मार्ग बीजेपीने आखलाय तो वाखणण्याजोगा आहे. तुम्हाला काय वाटतं, तुमची काय मत आहेत, कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनेल लागलीच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.